नमस्कार, मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील, Ekvrutta न्यूज चॅनलमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत आहे. सर्वत्र महाराष्ट्रभर सर्वदूर मोठ्या प्रमाणात पाऊस होतो आहे. त्याच पद्धतीनं नांदेड जिल्ह्यात सुद्धा पावसानं रौद्ररूप धारण केलं आहे. शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. नांदेड शहरातल्या अनेक विविध भागामध्ये पाणी सरकते आहे. त्यामुळं आज घडीला तरी विष्णुपुरी जलाशयाचे सर्वच्या सर्व जवळपास 16 दरवाजे सोडण्यात आले आहेत. या सोडलेल्या पाण्यामुळं नांदेड शहराच्या गोदावरी नदी काठावर असलेले गोवर्धनघाट असेल, नावघाट असेल, भीमघाट असेल, अनेक जी जी घाटं आहेत ती पूर्णपणे पाण्याखाली आलेली आहेत. त्यामुळं अंत्यसंस्कारासाठी एकमेव जे ठिकाण आहे ते म्हणजे आपण ज्या ठिकाणी उभे आहात त्या सिडकोच्या स्मशानभूमीमध्ये. या ठिकाणी माझ्यासोबत जे दोन्हीही भाऊ आहेत, ही भावंड मिळून या ठिकाणी स्मशानभूमीचा सोपस्कार पूर्ण करतात. यापूर्वी सिडको आणि परिसरातल्या जे काही निधन झाल्यानंतर अंत्यसंस्काराचा आणि दफनचा अशा दोन्हीचा सोपस्कार या ठिकाणी ते पूर्ण करतात. आता त्या पुढे जात असताना नांदेड शहरामध्ये सुद्धा पाणी आल्यामुळं नावघाट पाण्याखाली आला आणि इतरही जे काही घाट आहेत ते पाण्याखाली आल्यामुळं सर्वच्या सर्व अंत्यसंस्कार या ठिकाणी करावे लागत आहेत. परंतु आज घडीला ज्या ठिकाणी माझ्यासोबत जे गिरीबंधू आहेत त्यांना अद्यापही शासनाच्या वतीनं, महापालिकेच्या वतीनं, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कुठल्याही पद्धतीनं आर्थिक मदत किंवा कुठल्याही पद्धतीचं पगार मिळत नाही. त्या संबंधित माझ्यासोबत बालाजीराव आहेत. बालाजीराव, तुमचं नाव, परिचय आणि आपण किती दिवस झाले सेवा करता यावरची माहिती सांगा.
भूमीमध्ये सिडकोच्या राहता 2005पासून ते सेवा करता आणि सेवा करता येते, सगळ्याला आल्यानं मदत करता आणि
सरकारनं काय मोतीकून दक्षिणा काही घेता मागून त्याच्यावर आमचा गुजारा चालते.
साफसफाई सगळं करता.
अच्छा, आपली काय मागणी राहणार आहे शासनाकडे?
शासनाकडून आम्हाला काही मानधन दोघा भावाला. इकडं दफनभूमी आहे, दोन मशानभूमी आहे, एक इकडं भावाला लावा, एक तिकडं लावा. सरकारनं आम्हाला काय द्यावं.
ही कष्ट करणारी मंडळी आहेत. निश्चितपणे काही शब्द यांच्याकडून अडखळल्या जाऊ शकतात, बोलू शकत नाहीत ते, परंतु त्यांच्या भावना आपण समजून घेऊ शकता की याच स्मशानभूमीमध्ये, ज्या स्मशानभूमीत आपण संध्याकाळी यायला घाबरतो, परंतु याच ठिकाणी ते राहतात, आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. आणि अशा यापूर्वी कोरोनाच्या काळात सुद्धा या ठिकाणी दिवसभरामध्ये जवळपास 50 ते 60 अंत्यसंस्कार या ठिकाणी याच लोकांनी केले. त्यामुळं अनेक कुटुंबातले सदस्य असताना सुद्धा गेटच्या बाहेर राहायचे, परंतु ह्या मंडळींनी या अंत्यसंस्काराचा पूर्ण विधी पूर्ण यांनी स्वतः पार पूर्ण केलेला आहे. त्यामुळं या दोन्ही बंधूला, या कुटुंबाला महापालिका प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, यांना केवळ मानधनाच्या तत्वावर का होईना यांना पगार द्यावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकाकडून या ठिकाणी होत आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, दिघा पाटील.